मोहिते-पाटील घराण्यातील राजकारण संपवण्याचे कारस्थान sharad pawar यांच्याकडून सुरू आहे असं सुभाष देशमुख यांनी म्हणणे तसेच येत्या 2 दिवसात सोलापुरातील आणखी एक घराणे भाजपामध्ये येणार हे चंद्रकांत पाटील यांचे सूचक वक्तव्य लक्षात घेता मोहिते-पाटील राष्ट्रवादीला धक्का देण्याचा विचार करीत आहेत. माढ्यातून ranjitsinh mohite patil यांना भाजपाकडून उभे केले जाणार असून येत्या 2 दिवसात अधिकृत घोषणा होईल. त्यामुळे राष्ट्रवादीचा उमेदवार कोण याचा शोध अद्याप सुरूच आहे. दुसऱ्या यादीत देखील राष्ट्रवादीने Madha आणि मोहिते-पाटील हे दोन्हीही शब्द वगळले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या मतदानादिवशी सार्वजनिक सुट्टी देण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं घेतला आहे. त्यामुळे सोलापुरात 18 एप्रिल आणि Madha लोकसभा मतदारसंघात 23 एप्रिल रोजी शासकीय सुट्टी मिळणार आहे. या दिवशी सिनेमागृहे, नाट्यगृहे, मॉल्स, हॉटेल्स, कारखाने बंद करून त्या त्या क्षेत्रातील कामगारांना मतदानासाठी प्रवृत्त करावे असं आयोगानं म्हटलं आहे. 15 मार्च रोजी याबाबत आदेश काढला आहे. शुक्रवारी माढ्याच्या प्रश्नावरूनही पवारांनी आपला त्रागा व्यक्त केला. Madha मतदारसंघातून उमेदवार कोण असे मुंबईतील पत्रकारांनी प्रश्न विचारताच तुम्ही या प्रश्नाची चर्चा करत राहा, शेवटच्या दिवशी तुम्हाला बातमीची विश्वसनीयता कळेल असा त्रागा पवारांनी व्यक्त केला. Rashtrawadi काँग्रेसकडून आज लोकसभा निवडणुकांसाठी म्हणून उमेदवारांची दुसरी यादी जाहीर करण्यात आली आहे. यावेळी मावळमधून पार्थ पवार यांची तर शिरूरमधून डॉक्टर अमोल कोल्हे यांची लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तसेच दिंडोरीमधून धनराज महाले, नाशिकमधून समीर भुजबळ, बीडमधून बजरंग सोनावणे यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. सेलिब्रेशन महिला दिनाचे सर्वोदय स्मार्ट शॉपिंग फेस्टिवल दिनांक 15 ते 18 मार्च 2019 पर्यंत 50% सूट. Crockery, kitchenware, appliances. Sarvodaya Bhandar crockery, Paras estate, Navi Peth, Solapur. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. फोन 272 66 69. Maharashtra चे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची सदिच्छा भेट घेतली आहे. जोशी नागपूरमध्ये जाहीर व्याख्यानासाठी आले होते. त्यावेळी त्यांनी गडकरी यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. यावेळी गडकरी यांनी जोशी यांचे आशीर्वाद घेतले. आजकाल कोणावर टीका करायची म्हणजे भीती वाटते, उद्या तो भाजपा नाहीतर शिवसेनेत असायचा असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. यावेळी त्यांनी मुख्यमंत्र्यांना आता तेवढं sharad पवारांना भाजपात घेऊ नका असं म्हणत चिमटा काढला. युती झाल्यानंतर पहिल्यांदाच अमरावतीमध्ये शिवसेना भाजप युतीचा महामेळावा पार पडला. यावेळी उद्धव ठाकरे बोलत होते.
ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचा भारिप बहुजन महासंघ आणि असदुद्दीन ओवेसी यांचा MIM पक्ष मिळून उभ्या राहिलेल्या वंचित बहुजन आघाडीनं लोकसभा निवडणुकीसाठी Maharashtra तील 37 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली असून राज्यातील सर्व वंचित समाजांना यात स्थान देण्यात आलं आहे. न्यूझीलंडच्या साऊथ आयर्लंडवरील ख्राइस्ट चर्च शहरात आज सकाळी दोन मशिदींमध्ये अज्ञात इसमानं बेछूट गोळीबार केला आहे. या हल्ल्यात 49 जण ठार तर 20हून अधिक लोक जखमी झाले आहेत. घटनास्थळी उपस्थित असलेल्या बांगलादेशी संघाला मात्र सुरक्षित बाहेर काढण्यात आलं आहे. IPL spot fixing प्रकरणी आरोप झाल्यानंतर भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं आजीवन क्रिकेट बंदी घातलेला भारताचा माजी गोलंदाज एस shrisant याला सर्वोच्च न्यायालयानं मोठा दिलासा दिला आहे. श्रीसंतवरील आजीवन बंदी न्यायालयानं उठवली आहे. हळूवार स्वप्नांची नशा, स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द, अनोळखी देशात आत्मविकासाचा शोध घेणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्याला कलाटणी देणारं एक संपूर्ण प्रकरण म्हणजे college diary. Bhavesh Kashiyani films, I dreams Filmcraft प्रस्तुत college diary येत्या 8 मार्च पासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.